नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मी आहे दिपक मोरे. लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक नजर टाकूया बीड लोकसभा मतदारसंघातील घडामोडीवर. आणि आता पाहूया विशेष बातमीपत्र. बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
या परिसरातील सगळ्या मतदार बंधू भगिनींनो, मी बारामतीवरनं ही सभा गाठण्याचा प्रयत्न केला, मला सभा गावली. पण तुम्हाला बीडवासियांनो, धारूरच्या जनतांनो, तुम्हाला वेगळं भाषण झाल्यानंतर तुमची उद्या दिवसभर त्याची चर्चा चालेल एवढं मात्र निश्चित सांगतो. कारण प्रस्थापितच्या विरोधात गेले वीस वर्ष संघर्ष करणारा मीच दशरथ राऊत बारामतीला आहे. त्यांचा वाटणी झाल्यानंतर महाराष्ट्रात चर्चा झाली, ननन भाऊजाई लढत काय, ननन भाऊजाई लढत काय. तुम्हाला थोडक्यात सांगतो, अमाप संपत्ती काळं धन जमावलेला आहे, ती वाचवण्यासाठी एकाला तिकडे पाठवणे आणि समोरासमोर लढत राहणे हा त्यांचा उद्योग आहे. मला ह्याच्यापेक्षा वेगळं सांगायचंय, महाराष्ट्राच्या राजकारणात दोन हजार एकोणीस पासून तुम्ही डोळ्यातून बघा, दोन हजार एकोणीस ला दोन पक्षाचं सरकारची सत्ता आलेली असताना सुद्धा सत्ता खेचण्याच्या दृष्टीनं सर्व आमदार हॉटेलमध्ये कोंडले, काही आमदार दिल्लीपर्यंत पळून गेले, काही धरून आणले. म्हणजे आपण मत दिलं ती चूक केली, काही पहिलं चिंतन करा. म्हणजे सत्ता यांना कशासाठी हवी आहे याचं चिंतन करा. धारूरकरांनो, तुम्हाला एक थोडक्यात सांगतो, ह्या लोकांची गंमत कशी आहे ती सांगतो. हे नंतर तिघजण एकत्र आले आणि त्यांनी दोन हजार एकोणीसची सत्ता स्थापन केली आणि अडीच वर्षानंतर पुन्हा सत्तेत बदल झाला. गेले पाच वर्ष यांनी चालवलेला राज्याचा खेळ गोंडबा आपण डोळ्यांनी पाहत आहे, डोळ्यांनी पाहत आहे. म्हणून तुम्हाला एक उदाहरणाचा एक गोष्ट सांगतो. तिघजण मित्र होते, तिघजण मित्र रस्त्याने फिरत असताना त्यांना एक सोन्याची पिशवी सापडली. सोन्याची पिशवी, पिशवीमध्ये सोन्याचे दागिने होते. तिघही काय म्हटले की अरे आपल्याला ही देवाने दिलंय, मग देवाला ह्यातलं काहीतरी आपण दिलं पाहिजे. मग म्हणली कसं द्यायचं? मग त्यातला एक शहाणा पुढे आला आणि तो म्हटला ही पिशवी सोडा, ह्यातली सोन्याची बांगडी बाहेर काढा, खाली चिमणी तेवढ्या बांगडीच्या आकाराचा गोल करा आणि सगळं सोनं वर फेका, जे त्या गोलात पडल ते देवाचं आणि बाहेर पडल ते आपलं. हा पहिला शाना. पुन्हा दुसरा शाना त्यातनं निघाला, तो म्हणला तसं करू नका. मग म्हणलं काय करायचं? तो म्हणला एक काम करू, गावाच्या कडेने गोल रिंगाणा टाकू पूर्ण, ही सोनं वर टाकू, जे रिंगाण्यात पडेल ते आपलं आणि जे गावाच्या बाहेर पडेल ते देवाचं. हे दुसरा शाना. तिसरा शाना आमच्या बारामतीचा अति हुशार निघाला. तो म्हणला तसं करू नका. मग म्हणला हे सगळं सोनं वर फेका, जे वर राहील ते देवाचं आणि खाली पडेल ते आपलं. आपल्याला केलं देव आणि आपण बघतोय वर आता पडल मग पडल, आता पडल मग पडल. हे तीन शाने. अडीच वर्ष झाल्यानंतर या तीन शाण्याचा प्रकार त्यांच्यातल्यांनाच कळला. निमागडी आसामला पळून गेले, महिनाभर तिथं राहिले, टीव्ही मीडियाने दाखवलं, आपण रोज टीव्ही चालू आणि रोज त्यांच्या सणावल्या चालू. अरे ही लोकशाही, ही लोकशाही आहे का? अरे भावांनो, या जगामध्ये, या देशामध्ये आईच्या दुधाचं अमृत करणारा एक माणूस होऊन गेला, त्याचं नाव परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर आहे. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर आहे. अरे लंडनला शिकत असताना जेवायला पैसे नव्हते, रमाईने गौऱ्या थापून इथनं मनी ऑर्डर पाठवली, बाबासाहेब बॅलेटवरून देशात आले आणि त्यांनी दिलेलं संविधान, त्यांनी दिलेली घटना, म्हणून आज ही लोकशाही चाललेली. काय चाललेलं आहे? अरे प्रस्थापित व्यवस्था म्हणजे फक्त संपत्तीवाल्याचीच निवडणूक, लहानांनी फक्त गप्प बसायचं आणि त्यांची मतं ग्रहीत धरून ह्या लोकांनी चालायचं. असं चालणार आहे का? असं चालणार आहे का? आणि ह्याला कुठंतरी छेद दिला पाहिजे, ह्याला कुठंतरी संघर्ष केला पाहिजे, म्हणून आम्ही छोटे छोटे पक्षी एकत्र आलेलो आहोत. हाऊस म्हणून उभा नाही चंद्रकांत भावांनो, एवढं बोलायसाठी हाऊस म्हणून उभा नाही, पण ही जागृती तुमच्यापर्यंत पोहोचावी, सामान्य लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून उभा आहे, म्हणून उभा आहे. तुम्ही म्हणणार काय आता तुम्ही आता एवढे एकच गाडी एवढीच माणसं निवडून येणार आहे का? पण भावांनो, कॉम्पिटिशनची रेस आहे, फार संघर्षाची रेस आहे. महाराष्ट्रात बावीस बिग फाईट आहे, त्यातली बीड आणि बारामती ही एक आणि दोन नंबरची फाईट आहे. आम्ही त्यात संघर्ष करतोय, पण आमच्या मताच्या फरकाने जो पडेल तिथं आमच्या क्रांतीचं नाव निघालं, तुमच्या मताची क्रांती होईल. म्हणून दिशा देण्यासाठी निवडणूक आहे, दिशा देण्यासाठी निवडणूक आहे. लय वाहून जाऊ नका भावांनो. फक्त दोन स्तर आहे, एक अतिश्रीमंत, एक मध्यमवर्गीय आणि तिसरा अतिगरीब. अतिगरीबांची संख्या ऐंशी टक्के, पण त्यांना सगळ्यांनी नागड्या उघड्या करून कर्जबाजारी केलेला आहे, कर्जबाजारी केलेला आहे. म्हणून तो माणूस त्याची अडचण झालेली आहे, म्हणून त्याला गृहीत धरल्या जातं आणि त्याची मतं खेचण्यासाठी पैसा आणि संपत्तीचा वापर केला जातो. अरे माझ्या भावांनो, एवढी गॅरंटी पंतप्रधान सांगतात करायला, अरे त्याच्या सातबारा कर्ज लिहायला जागा शिल्लक नाही, अशी अवस्था शेतकऱ्याची केली. पण मात्र निवडणूक आली की लय गळ काढणार, लय मोठे मोठे गळ काढणार. शेतकरी राजा जगाचा पोशिंदा, तुझ्यासाठी कर्जमाफी अमक तमक. अरे माझ्या भावांनो, ह्या देशातला शेतकरी जगला तर तुम्ही जगणार आहे, नाही तर तुम्ही जगणार नाही. सकाळी जेवलेल्या माणसाला दुपारी अन्न लागतं आणि दुपारी जेवलेल्या माणसाला संध्याकाळी अन्न लागतं, आणि अन्न ही फक्त शेतकरी पिकवतो. टाटा कंपनी जरी मोठी आणली तरी त्याची काय गाडी मोडून तोडून खाऊन माणूस जगू शकत नाही. म्हणून माझ्या भावांनो, दोन हजार चोवीस ची निवडणूक फार वेगळी आहे, फार वेगळी आहे. काळानुसार बदल घडत असतो. ज्या शरद पवारांनी तीस वर्ष घड्याळाला मत द्या म्हटला, त्या शरद पवाराला वेळ आली, घड्याळाला मत देऊ नका, घड्याळाला मत देऊ नका. काळ कुणाला माफ करत नाही, काळ कुणाला माफ करत नाही. ज्या बाणाने तीस वर्ष अधिराज्य गाजवलं, हिंदुत्व हिंदुत्व नावाखाली लोकांना उल्लू बनवलं, त्याच ठाकरे कुटुंबाला वेळ आली, बाणाला मत देऊ नका, बाणाला मत देऊ नका. ज्या कमळाच्या विरुद्ध घड्याळ लढलं त्या कमळाला सुद्धा वेळ आली, घड्याळाला मत द्या. काळ कुणालाही सोडत नाही, फक्त वेळ यावी लागते. तीस वर्ष आम्ही बी संघर्ष करत होतो, ह्यांच्या घरात फूट पडल्यानंतर आता हे सगळं बाहेर यायला लागलं, सगळं बाहेर यायला लागलं. ह्यांची फक्त लेकरं राजकारण शिकून येतात आणि आपण काय जेवढं आणणार आहे. म्हणून माझ्या भावांनो, निवडणूक तेवढीच टप्प्यातली तेवढीच महत्वाची आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, इथं दुधाचा व्यवसाय करणारे माझे लहान मोठे बांधव असेल तर, अरे मागल्या वर्षी दुधाला भाव सदोतीस ते अडतीस रुपये लिटर होता, आज दुधाला भाव चोवीस ते पंचवीस रुपये लिटर आहे. एका लिटर मागे दहा रुपयाचा फरक, एका लिटर मागे दहा रुपयाचा फरक. बांधवांनो, दहा लिटर दूध विकणाऱ्याला शंभर रुपयाला दिवसाला घोडा लागलेला आहे. एक महिन्याला तीन हजार रुपये कमी मिळाले, एक वर्षाला चाळीस हजार रुपये कमी दिले. का रे बाबांनो, माझ्या शेतकऱ्याला तेवढं दूध उत्पादन कासतनं काढायला आठ कुटुंब रात्रून दिवस झटत आणि त्याच्याच नशिबी असं का? हे का झालं? ह्याचं उत्तर देतो. कोण मायचा लाल पुढारी असेल तर त्यांनी या प्रश्नाची उत्तरे द्यावे, ह्या प्रश्नाची उत्तरं द्यावी. अरे माझ्या भावांनो, ह्या लोकांनी आपण चांगलं दूध घातलं, स्वच्छ दूध घातलं, ह्या लोकांनी भेसळ केली, ह्या लोकांनी भेसळ केली, भेसळीची पावडर तयार केली, पावडर परदेशात गेली, हजारो टन पावडर माघारी आली. पावडर माघारी आल्यानंतर ह्या पट्ट्यांनी त्याच्यावर अनुदान दिलं, उद्योगपती जगवले आणि त्यातनं टक्केवारी कमावली. आणि मग आता त्यांचा माज आणि मस्ती चाललेली आहे आपल्या जीवावर, आपल्या जीवावर. आपण तो भेसळ करत नव्हतो. तीच परिस्थिती ऊस उत्पादकाची आहे. एक काका चोर आहे तर एक कारखाना बंद करणार आहे. न्याय मागायचा कुणाला? न्याय मागायचा कुणाला? कच्चा माल तुमचा आमचा आहे आणि ह्याच्यावर चोऱ्या करणारी लोक ही आहेत. म्हणून लबाडाची टोळी बाहेर काढायची असेल ते आमच्या चंद्रकांतला मत द्या, शिट्टीला मत द्या. तुमच्या क्रांतीचं मत ते ठरणार आहे. धारूरकरांनो, क्रांतीचं मत ठरणार आहे. कुणीतरी एक ह्यातलं कॉल मांडणार आहे, पण चंद्रकांतला अशी मतं द्या की त्यांच्या सुद्धा ध्यानात राहिली पाहिजे की दोन हजार चोवीस ची निवडणूक केवळ चंद्रकांत मुळे आम्ही हारलो. एवढं तरी करून दाखवा, अरे एवढं तरी करून दाखवा. किती उदाहरण द्यायचे तुम्हाला? मी बारामतीला बी असाच असतो, भर चौकात म्हणतो की आली बाबा चाळीस चोराची टोळी आहे, मला कोण बोलत नाही, माझ्याकडे कागद आहेत, ही लबाड्या कसे करतात त्याचा माझ्याकडे सगळा लेखाजोखा आहे. हा भारतीय महाराष्ट्र विकास आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आदरणीय अण्णारावजी पाटील इथं आलेले, त्यांच्यासाठी पुढचा वेळ राखून ठेवतो. आणि बांधवांनी येत्या तेरा तारखेला शिट्टीच्या चिन्हावरचं बटन दाबून क्रांतीचं मत या चंद्रकांतला द्या, एवढीच विनंती बारामतीवर येऊन तुम्हाला करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी बातम्या. मराठी बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल. लाईक व सबस्क्राईब आपलं स्वागत आहे.
Welcome to my news channel Lok Maharashtra.